बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, मी गोसेवक गाय वासरू गोशाळा खांबाळे वैभववाडी प्रफुल्ल पवार. माझे सहकारी निलय शेरे सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण या ठिकाणी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून समाजातील जे गोप्रेमी आहेत त्या गोप्रेमींना काही आव्हान देत आहे. त्या आव्हानाचं स्वरूप असं की या ठिकाणी जे आपण कार्य करतोय, जी गुरं कत्तलखान्यामध्ये जातात आहेत, जे गोवंश वेळोवेळी दिवसेंदिवस कत्तलखान्यामध्ये जायचं प्रमाण वाढलेलं आहे, जे बेवारस रस्त्यावर फिरतात आहेत किंवा ॲक्सिडेंटल जे होतात आणि जखमी होतात रस्त्यावरती, अशी जी गुरं आहेत त्या गुरांचं आपण या गोशाळेमध्ये गायवासरू गोशाळा खांबाळे या ठिकाणी पालनपोषण करत आहे. तर आता आपल्या पुढे एक महत्त्वाचा मोठा प्रश्न असा उपस्थित झालेला आहे. या ठिकाणी आपले जी दोन शेड आहेत, एक ह्या ठिकाणी आणि एक ह्या ठिकाणी एक शेड आहे. ह्या दोन्ही शेडमध्ये गुरांची संख्या ही पूर्णपणे फुल झालेली असल्यामुळे जवळजवळ 150च्या वर गुरांची संख्या, गोवंशाची संख्या गेल्यामुळे आपल्याला जे आपलं हे कार्य आहे कत्तलखान्यात जाणाऱ्या गुरांना पालनपोषण आणि त्यांना आसरा देण्याचं कार्य, त्यानंतर पुन्हा जी गुरं ॲक्सिडेंटल होतात या ॲक्सिडेंटल गुरांना, तसंच आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्या लोकांची गुरं ज्यांना कोणाला गुरं सांभाळायला जमत नाही, ज्यांचे आता मुलं मुंबईला कामाला गेले, कोण असतील काय असतील, असे जे वयस्कर माणसं आहेत त्या लोकांची सुद्धा वेळोवेळी आपल्याला गाय वासरू गोशाळेला कॉल येत असतात. मग आपल्याला त्यांची पण गुरं आपल्याला आपल्याकडे घेता येत नाही आणि नंतर कालांतराने ती गुरंही कत्तलखान्यालाच जातात असं आहे. तर ते जर आपल्याला रोखायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी एक आपण नवीन 6000 स्क्वेअर फीटची शेड तयार करायला घेतली आहे. सिंधुदुर्गातले जे व्यापारी वर्ग आहे, काही व्यापारी वर्गांनी पुढाकार घेऊन या कार्याला सुरुवात केलेली आहे, ते आपापल्या परीने निधी जमा करतात. तर माझं सिंधुदुर्गातील सर्व गोप्रेमींना, नागरिकांना आणि व्यापाऱ्यांना असं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक आव्हान आहे की प्रत्येकाने फुल न फुलाची पाकळी एक गोशाळेच्या शेडसाठी, जेणेकरून आपलं जे काम आहे ते निरंतरपणे गोसेवेचं काम आहे, निरंतरपणे कार्य सुरू राहावं, याच्यासाठी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून अशी विनंती आहे की सर्वांनी पुढे येऊन सढळ हस्ते थोडीशी मदत करावी अशी माझी विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज रोजी 17/10/2025पर्यंत अजूनपर्यंत आपल्याला कोणत्याही प्रकारच्या शासनाकडून आर्थिक निधी अनुदान स्वरूपात प्राप्त झालेला नाही आहे. तर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला सुद्धा आमचं एकच म्हणणं आहे की काहीतरी करून आपल्या गायवासरू गोशाळेला आर्थिक निधी हा प्राप्त करून द्यावा, यासाठी जिल्ह्यातील आपले पालकमंत्री साहेब आहेत, त्या पालकमंत्री साहेबांना सुद्धा माझं निवेदन आहे चॅनलच्या माध्यमातून, तर त्यांनी थोडंसं लक्ष घालून ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं. धन्यवाद. जय गोमाता, जय गोपाल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.